नमस्कार, आज आपण हरिभाई देवकरण प्रशालेमध्ये आहोत. मी अ, रेणुका वठारे. अ, तर आज इथे अ, स्नेहसंमेलनानिमित्त फूड स्टॉल लागलेला आहे. नववी अ, ब, क आणि ड या अ, तुकडीच्या फूड स्टॉल लागलेला आहे. तर त्याविषयी आणि इथल्या स्नेहसंमेलनाविषयी आणि इथल्या अ, अ, शाळेविषयी म्हणा किंवा कॉलेजविषयी आपल्याकडे आज अ, दोन शिक्षिका आणि एक शिक्षक इथं आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आमच्या Jantarajya News चॅनलच्या सेगमेंटमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्हाला आधी अ, थोडंसं फूड स्टॉलबद्दल तुम्ही थोडंसं सांगावं, सांगा.
नमस्कार, मी पर पर्यवेक्षिका श्रीमती दीपा फाटक. परंपरागत आमच्या प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांना विक्रय कलेची कल्पना यावी आणि त्यांना भ भावी काळामध्ये व्यवसाय कसा करावा यासाठी एक छोटंसं त्यांना प्रशिक्षण द्यावं या दृष्टीने आम्ही वर्षानुवर्ष स्टॉल्स आयोजित करतो. विशेषतः नववीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही हे स्टॉल्सचे आयोजित करत असतो. वर्ग शिक्षकही त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात आणि जे विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतात त्याद्वारे विद्यार्थ्यांना विक्रय कलेचं प्रशिक्षण यावं या दृष्टीने नफा तोटा आपल्याला कसा मिळू शकेल, त्यांच्याशी कसं बोलावं या दृष्टीने सर्वांना कळावं यासाठी आम्ही हे फूड स्टॉल्स म्हणजे थोडक्यात विक्रय कलेचं प्रशिक्षण आम्ही आयोजित केलेलं आहे.
Thank thank you madam.
धन्यवाद.
अ, तर आत्ताच अ, बघितलात की अ, मॅडमने आपल्याला अ, विक्री कलेविषयी मुलांच्या मनात अ, अ, विक्री कशी होती आणि त्यातून नफा कसा मिळवायचा आणि ते पैसे कमवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात याची अ, लहानपणीच त्यांना जाणीव व्हावी यासाठी अ, अ, जे शाळेत फूड स्टॉल लागलेले आहे त्यातून मुलांना हे ज्ञान प्राप्त होत आहे. तर आपण अ, आता स्नेहसंमेलनाविषयी मॅडमकडून जाणून घेऊयात. नमस्कार मॅडम.
नमस्ते. हरिभाई देवकरण प्रशालेला आज एकशे पाच वर्ष पूर्ण झाले आहे. कित्येक वर्षाची परंपरा आहे की आमच्या प्रशालेमध्ये विद्यार्थ्यांच्या गुणांना वाव मिळावा याकरता विविध उपक्रम साजरे केले जातात. त्यापैकी सांस्कृतिक कार्यक्रम, विविध गुणदर्शन, स्नेहसंमेलन यासारखे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित करत असतो. आज इयत्ता पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी करता आम्ही उद्या कार्यक्रम करणार आहोत. जवळजवळ चारशे मुलांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग दाखवलेला आहे. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्याकरता, विद्यार्थ्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं याकरता आम्ही हा उपक्रम दरवर्षी साजरा करत असतो. हे ब्याण्णवावं वार्षिक स्नेहसंमेलन आहे. यामध्ये विविध गुणदर्शन, वेगवेगळ्या प्रकारच्या विविध गाण्यांचा, डान्सचा, नाटिकांचा, वैयक्तिक नृत्य इत्यादी कार्यक्रमाचा याच्यामध्ये सहभाग असतो. याचप्रमाणे आम्ही प्रशालेमधून दरवर्षी एक बालनाट्य आणि एकांकिका विद्यार्थ्यांकरता सादर करत असतो की विद्यार्थ्यांमध्ये अशा प्रकारचे गुणसुद्धा असतात आणि ते विद्यार्थ्यांनी व्यासपीठावर साजरे करावेत याकरता बालनाट्य आणि एकांकिका बसत असतो. यावर्षीसुद्धा शिमी हे बाल हे नाटक आम्ही या ठिकाणी बसवलेलं होतं. यामध्ये शिक्षणाला किती महत्त्व आहे, एका स्मशानभूमीमध्ये सुद्धा एक कुटुंब कशा पद्धतीने जगतं आणि त्यामध्ये शिक्षणाची आस असलेली विद्यार्थिनी, अशा पद्धतीचं नाटक आम्ही त्या ठिकाणी सादर केलं. आणि खरोखरच आमच्या प्रशालेमधील विद्यार्थी हे मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात भाग घेतात आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आमचे सर्व शिक्षक हे सुद्धा उत्तमरित्या या ठिकाणी कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. पुनश्च एकदा या सगळ्यांचं मी मनापासून कौतुक करते आणि आपण या ठिकाणी आमच्या या सगळ्या उपक्रमाला दाद दिलीत आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी धन्यवाद मानते. धन्यवाद.
नमस्कार मॅडम, thank you madam. अ, तर आपण अ, यापुढे अ, शाळेविषयी थोडंसं सरांकडून जाणून घेऊयात.
मी पर्यवेक्षक हनुमंत मोतीबने सर, या हरिभाई देवकरण प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथे मी बत्तीस वर्ष झाला सेवा करतोय. बत्तीस वर्षामध्ये हरिभाईची जी परंपरा आहे त्या परंपरेला साजेसं असं एकशे पाच वर्ष या ठिकाणी परंपरा चालू आहे. परंपरेप्रमाणे या प्रशालेचे संस्थेचे अध्यक्ष माननीय राजेश्री पटवर्धन सर आणि सध्या असलेले मुख्याध्यापक श्री पी आर कांबळे सर आणि आमच्या ज्येष्ठ पर्यवेक्षिका श्रीमती स्मिता क्षीरसार मॅडम, आमच्या फाटक मॅडम सर्वगड सर आणि कमळे सर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक शिक्षक संघ याच्या माध्यमातून आमच्या हरिभाई देवकरण प्रशालेचे अनेक कार्यक्रम आम्ही पार पाडत असतो. त्यापैकी हा एक स्नेहसंमेलन आहे. स्नेहसंमेलनामध्ये सर्वच विद्यार्थी सहभागी होतात. कोण कार्यक्रमामध्ये सहभागी होतात, कोणी प्रेक्षक म्हणून पाहत असतात. परंतु आपल्या ज्या परंपरा आहेत, उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यक्रम असतील, गणपतीचे कार्यक्रम असतील, देवीचे कार्यक्रम असतील, रामराजाचे कार्यक्रम असतील, नवीन समाजामध्ये जी व्यवस्था चालू आहे त्या व्यवस्थेचे अनेक पैलू या स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी दाखवले जातात. आणि विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये, शिक्षकांमध्ये, आम्हा सर्वांमध्ये एक उत्साहाचं एक या ठिकाणी बहार निर्माण झालेला असतो आणि सर्व विद्यार्थी उत्साहामध्ये कार्यक्रम साजरे करतात. आणि या नववीच्या स्टॉलच्या माध्यमातून विद्यार्थी एक शिस्त, स्वच्छता आणि स्वयं स्वावलंबन शिकण्याची एक जबाबदारी म्हणून स्टॉलचं सुद्धा महत्त्व या ठिकाणी दाखवलं जातं. आणि विशेषतः आमच्या शाळेमध्ये सर्वात मोठा कार्यक्रम म्हणजे अल्पोपहार. सर्व शाळा आणि कॉलेज या दोन्ही युनिटला अत्यंत सुंदर अशा पद्धतीचा अल्पोपहार दिला जातो. सर्व शिक्षक आणि विद्यार्थी आणि पालक संघ सुद्धा त्यामध्ये सहभागी होतो. म्हणून हरिभाईची जी परंपरा आहे ती कायमस्वरूपी टिकवून ठेवून पुढे घेऊन जाण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, बघितलात आत्ताच विद्यार्थ्यांच्या अ, सर्वांगीण विकासासाठी हरिभाई देवकरण प्रशालेच्या वतीने वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून स्नेहसंमेलन सादर करून क्रीडाच्या माध्यमातून मुलांच्या अ, गुणवत्तेला वाव दिला जातो. तर अ, अशीच मुलांची प्रगती अ, ह्या शाळेकडून जपली जावी अशी अ, अपेक्षा करीत अ, ह्या सरांनी आपल्याला जे माहिती दिली त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. अ, नमस्कार.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.